कस काय लाडक्या बहिणींनो, नवीन बातमी कळली की नाही तुम्हाला? नवीन एक बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. आता लाडक्या बहिणींसाठी जे यांनी प्रॉमिस केलं होतं 2100 रुपये देऊन आम्ही 1500 वरून 2100 रुपये वाढवू, ते आता म्हणे पुढच्या भाऊबीजीला म्हणजे एका वर्षांनी वाढणार आहेत. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत जे तुम्हाला 1500 रुपये मिळत होते ते आता मिळतीलच याची काही गॅरंटी नाही, कारण आता तुमच्यातल्या अर्ध्यांना याच्यातनं बाहेर काढणार आहे योजनांमधनं. आणि याच्यात काही नवीन नाही आहे, हे मी आधी योजना आली त्या दिवशीसुद्धा सांगितलं होतं. कारण की ही जी योजना आहे या योजनेसाठी लागणारा पैसा सरकारकडे नाही आहे, सरकारची तिजोरी खाली आहे, कर्ज एवढं मोठं वाढलेलं आहे, आता किती कर्ज घेणार? फक्त 1,500-1,500 रुपये द्यायसाठी कर्ज घेणार तर बाकीचं राज्य कसं चालेल? आणि त्याच्यामुळे हे होणारच होतं. यांनी फक्त इलेक्शनच्या आधी आपलं तोंड उचकटलं नाही, इलेक्शनच्या आधी बोलत राहिले की हां आम्ही हे करू, पुढचा हप्ता या तारखेला येईल, लगेचच येईल नोव्हेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये लगेचच येईल पुढचा हप्ता. आधीही मी म्हणत होते की यांचे खरे चेहरे ओळखा. जर एखादा माणूस एखाद्या वेळेला गद्दारी करत असेल पहिल्यांदा, तर गद्दारी हा त्याचा स्वभाव असतो, ते पुढेही गद्दारी करणारच असतात. त्यामुळे आपण असे लोक पाहिले पाहिजे की जे नाही बाबा कमिटेड आहे, कशासाठी? एखाद्या मूल्यासाठी. एखाद्या व्यक्तीशी कमिटेड राहा असं नाही म्हणत आहे, कुठल्या पक्षाची कमिटेड राहा असं मी म्हणत नाही. लोकशाही, संविधान, देश, लोक, लोकांचं हित याच्यासाठी कमिटेड असणारे लोक ओळखा. राजकारणामध्ये नाही आहेत असं नाही, आहेत अजूनही काही लोक. आणि म्हणून मी म्हणत होती की जे आत्ता सत्तेमध्ये बसलेले होते इतके वर्ष, त्याच्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त रेमड्या डोक्याचे हे असलेच कुठल्याही प्रकारची शब्द न पाळणारे, कमिटमेंट न पाळणारे, काहीच्या काही बरळणारे. असं वाटायचं की ही महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्रातले सत्ताधारी आहे की काय कोंबड्याची झुंज चाललेली आहे तिकडे, असे भांडत होते घाणेरडे घाणेरडे शब्द वापरून. तर हे असे लोक होते. आणि आज त्यांनी सांगितलंच आहे, मुनगंटीवार म्हणतात की पुढचा हप्ता आता बघू कधी द्यायचं ते, बघू आम्ही राज्याची परिस्थिती काय आहे. अरे इलेक्शन झालं नाही, 8 दिवसातच बदललेत हे लोक. यांना कायमचं लक्षात ठेवा, यांना कधीच विसरू नका तुम्ही, कारण तुम्ही जर यांच्या कुठल्याही थापाला भुललात, हे चेहरे लक्षात ठेवा, यांच्या इथून पुढच्या कुठल्याही थापाला जर तुम्ही भुलले ना तर तुम्हाला तुमच्यासोबत धोका होणार आहे, एवढं लक्षात घ्या. कारण त्यांनी आधी धोका केलेला आहे म्हणून मी सांगते. नसता केला त्यांनी तर मी खरोखर त्यांची तारीफ केली असती, मानलं असतं, पाया पडल्या असत्या आणि त्यांचं कौतुकही केलं असतं. आणि नक्कीच असतील त्यांच्यासोबतचे काही तर मी त्यांचंही कौतुक करेन, पण आता तरी मला तसं दिसत नाही. आणि जर असतील त्यांच्यासोबत तर हे असले खोटं बोलणाऱ्या लोकांना पाठिंबा देणारे किती प्रामाणिक असू द्या, काय कामाचे. त्यामुळे हे लोक लक्षात ठेवा माझ्या बहिणींनो, खरोखर मला तुमची काळजी आहे. या लोकांनी महागाई एवढी वाढवून ठेवली, तुम्हाला 3000 दिले, 1500 दिले हो, पण ते 1500 काढले पण ना तेलातून ह्याच्यातून, कारण त्यांना काढायचेच होते.
अजूनही तुम्हाला कळलं नसेल तर प्लीज कळून घ्या. यांना एवढीच तुमची काळजी असती तर यांनी तुमच्या पोरांच्या सरकारी शाळा बंद नसत्या केल्या. यांनी आपल्या पोरांच्या पुस्तकावर, वह्यांवर 18% GST नसता लावला. काळजी असती तर म्हटलं असतं नाही, शिका, फुकट शिका, फुकट वह्या घ्या, फुकट पुस्तकं घ्या. यांनी पोरांच्या गणवेशमध्ये घोटाळा नसते केले. यांनी एवढ्या जे काही आहे ते शेतमालाला भाव वाढवून दिलेलाच नाही आहे आणि तुमचे खताची किमती किती वाढवलेल्या आहेत. यांचं जे काही चाललेलं आहे ना ते सामान्य लोकांसाठी नाही आहे, ते फक्त उद्योगपतींसाठी आहे. हे व्यापारी जे आहेत ना मधले, यांच्याच फायदा याच्यामध्ये होतोय, सामान्य लोकांचा खरोखर फायदा नाही, हे तुम्ही ओळखून घ्या. आणि जे म्हणतात काँग्रेसने काय केलं 70 वर्षात, मी काय काँग्रेसची नाही आहे. मी 2014ला काँग्रेसचा विरोध केला होता, नारे दिले होते, आंदोलन केलं होतं, काँग्रेसची सत्ता जावी म्हणून प्रयत्न केले होते. पण आता मी हेही सांगते की भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून आतापर्यंत काँग्रेसने काय केलं, तर भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतामध्ये सुईसुद्धा तयार नव्हती होत, एकही भारत सरकारची म्हणून शाळा नव्हती. तेव्हापासून आज तुमच्या प्रत्येक गावामध्ये ज्या शाळा आल्या त्या काँग्रेसने आणलेल्या आहेत. यांनी फक्त बंद करायचं कामं केलेत. आपल्याला जे राशन मिळतं ना 2 रुपये 3 रुपयाला जे मिळत होतं, हे काँग्रेसने सुरू केलेली गोष्ट आहे. यांनी फक्त महागाई वाढवली आहे. इतके मोठे भारतामध्ये जे उद्योग तयार झाले, उद्योग विद्योग काय नव्हतं हो, एवढे उद्योगपती हे जे आहेत ना आज अदानी बिदानी, हे आपलं काय म्हणून सुरू करू शकले काँग्रेसच्या काळामध्ये. अदानी अंबानी यांच्या काळामध्ये फक्त काय झालं की यांना फेवर दिला खूप मोठा, काही करा, किती घोटाळे करा, कुठली जमीन घ्या, कोणाची जंगलावर आक्रमण करा, काही टेन्शन नाही. अशा प्रकारे आत्ताच्या सरकारने वागणूक दिली आहे. या देशामध्ये धरणं नव्हती, धरणं उभारली आहेत, किती धरणं उभारली आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला. ग्रीन रिव्होल्युशन आलं, त्याच्यामुळे शेतमाल वाढायला लागला, शेतमालामध्ये वृद्धी झाली, शेतकऱ्यांना फायदा व्हायला लागला. अनेक अशा योजना आणलेल्या आहेत की ज्याचा खरोखर त्यांनी कधीच गवगवा केला नाही. आणि चांगल्या लोकांचं एक लक्षण असतं की ते बोंबबोंब करत नाही. आणि जे बोंबबोंब करून सांगतात ना की मी लय भारी, मीच एकटा कॉमन मॅन आहे, मीच कसा लाडका भाऊ आहे, समजून जायचं काहीतरी खोट आहे. हे मला आज या लाडक्या बहिणीचं जे काही मुनगंटीवार म्हणले ना त्याच्या, ते मला माहीतच होतं हे होणार आहे आणि म्हणून हे मला तुम्हाला सांगायचं होतं. खरोखर हे लक्षात घ्या आणि सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मला खरं जे आहे तेच सांगायचं आहे. महाविकास आघाडीचे लोक चुकीचे वागतील मला तेही सांगायचं आहे. त्याच्यातलं कोणी माझं सख्खं नाही आहे आणि सख्खा असलं तरी मी त्याला कोळणार आहे. जे जे म्हणून चुकीचं आहे त्याच्याविषयी बोललं पाहिजे, जे सत्य आहे ते मला तुम्हाला सांगायचं आहे आणि ते सांगितलं तरच हा देश टिकेल, हे राज्य टिकेल आणि काहीतरी आपल्याला भविष्य चांगलं बघता येईल. नाहीतर हे जे काय आता बसलेले लोक आहेत ना, देशदोडीला लावतील सगळ्यांना. थांबते.